नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
दादा आषाढी एकादशीला एक्क्याण्णव वर्षात पदार्पण करतात. एक लोकनेता, गोरगरिबांचा कैवारी, पुरंदरमधून सहा वेळा विधानसभेवर गेलेले दादा, कृषी राज्यमंत्री, अशा प्रकारचे बहुआयामी व्यक्तिमत्व दादांचं एक्क्याण्णव वाढदिवसानिमित्त जनतेसमोर आलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये अनेक नागरिक, अनेक कार्यकर्ते, ज्येष्ठ, तरुण दादांना आपल्या वडिलांसमान किंवा देवासमान मानतात. आपल्यासमोर तोंडलचे या ठिकाणी निवृत्त अधिकारी आहेत. सर, काय नाव आपलं?
दिगंबर संभाजी वनवे. नोकरी.
वनवे साहेब, आपण कोणत्या पदावर होता?
मी सब रजिस्ट्रार मुंबई मुंबई सब रजिस्ट्रार होतो आणि त्याच्यापूर्वीसुद्धा मी अनेक ठिकाणी सब रजिस्ट्रार म्हणून काम केलं आहे. पंढरपूरला केलेलं आहे, सोलापूरला केलेलं आहे, ठाण्याला आहे, बांद्र्याला आहे.
गाव कोणतं तुमचं?
तोंडल, तालुका पुरंदर.
आता दादांच्या विषयी तुम्हाला काय भावना व्यक्त करता येतील?
माझा आणि दादाचा संबंध आहे एकोणीसशे नव्वद सालापासून आला. ज्यावेळेला ते पहिले इलेक्शन लढत होते ना, त्यावेळेला मी जरी सरकारी नोकरी असलो तरी एक दादाबद्दल माझं एक आस्था आणि प्रेम होतं. मी असं कधी चान्स मिळाला तर त्यांना भेटत असे. गावात काय असेल, ज्यावेळेला इलेक्शन यायचं त्यावेळेला गावात आहे त्यांच्याकरता प्रयत्न करायचे, लोकांचा कन्व्हिन्स करायचे, बाबा हे असं करा तसं करा. आणि त्यामुळं जेवढं आम्हाला करता येईल तेवढं गावाला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान मिळवून द्यायचं मी काम करायचो. काही वेळेला मी नोकरीत जरी असलो तरी काही वेळेला त्या इलेक्शनच्या वेळेला मी रजा घ्यायचो आणि गावातला आपल्या त्यांच्याकरता प्रचार वगैरे करणे हे काम करायचो.
दादांची काय आठवण सांगता येईल तुम्हाला?
दादा म्हणजे माझ्याकडे दादा दोन तीन वेळा आमच्या घरी आलेले आहेत. साधे राहणे, साधे आपल्या बसलेले, जेवणसुद्धा केलेले साधे ह्याच्यावर आलं लक्षात, घरी हे बसून. आणि दादा एक साधे असल्यामुळं कुठली अपेक्षा नाही, निरपेक्ष काम करणारी ग्रस्त आहे. छोटे मोठे कामं आम्ही दादाकडून फार मोठे करून घेतलेले. आमचं लिफ्ट झालं तर लिफ्टमध्ये दादाने आम्हाला मदत केलेली फार. आणि स्वतः आमचं जे निवेदन आहे तर ते निवेदन प्रत्यक्ष आम्ही नेऊन दिलं आणि आमच्या समोरच त्यावेळेला शरद पवार मुख्यमंत्री झालेले होते, आमच्या समोरच ते एका मिटिंगमध्ये दिले. त्यांनी त्यावेळेला ते सगळं वाचलं. वाचल्यानंतर म्हणले ठीक आहे. मग त्यांनी ते अहवाल मागितलं आणि त्यांनी मग पुढं आम्हाला ते लिफ्ट म्हणजे आमचे वीर डॅमवर ते बॅकवॉटरला आम्ही लिफ्ट मंजूर करून दिलं त्यांनी.
तर दादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा कशा द्याल?
हा दादा दादा अजून का बरेच वर्षे चांगल्या स्थितीत राहावे, त्यांचं कार्य आम्हाला अजून आठवते आणि आम्ही दादाबद्दल आम्हाला अनेक फार प्रेम आहे. सहा महिन्यापूर्वीच मी दादांना स्वतः भेटून आलेलो आहे. आलं लक्षात, अर्धा तास त्यांच्याशी बोलून झाले. त्यांची प्रकृती ठीक आहे आणि दादांना अजून आयुष्य मिळावं आणि दादांचा वाढदिवसाकरता आम्ही हार्दिक त्यांचं शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.